पहिला गुलालाचा मानकरी श्री नवनाथ शेठ पिसाळ व कुमारी अनिया विजय पिसाळ यांच्या वाढदिवसानिमित्त गाड्या सुटल्या. आयोजित केलेल्या या मैदानातला पहिला सेमी सुटला. पहिल्या सेमीत एक गाडी बाद झाली आणि इकडे आता सहा गाड्यात लढत चालू आहे. पहिला गुलालाचा मानकरी कोण होतोय? सुंदर अशी लढत आहे. शेवटच्या क्षणाला बाजी कोण मारतोय आणि बाजी मारली बाजी नाना एकेरी खिंड लावल्या, सुट्टा निकाल घेतला. अय हो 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 एक आणि दोन दोन्ही निकाल द्या, फायनल आणि क्वार्टर फायनल. सेमी फायनल एकचा निकाल, सेमी फायनल एकचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी दारातला प्रसन्न कैलासवासी संजय शामराव जगदाळे काका शिरवडे श्रेष विकास शेठ वेता सुरली ही गाडी फायनल साठी पात्र ठरली. आणि तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी कैलासवासी स्वर्गीय रणजित सिंह निंबाळकर जयेश अभित भैया पवार थैमान ग्रुप साखरवाडी ही गाडी क्वार्टर साठी पात्र ठरली. दोन्ही विजेता बैलगाडी मालकाचा चालकाचा हार.